नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या सूचनेनुसार चंद्रपूर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तीन दिवसांच्या कालावधीत चंद्रपूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राने हा अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारीची उपाययोजना म्हणून संरक्षणात्मक कपडे घाला आणि घरात आश्रय घ्या. मुसळधार पाऊस आणि जोरदार वारा असताना खिडक्या आणि दरवाजापासून दूर राहा. रोडवे, अंडरपास, ड्रेनेजचे खड्डे, सखल भाग आणि जिथे पाणी साठते अशा भागातून जाणे टाळा. खराब दृश्यमानतेमुळे मुसळधार पावसात वाहने चालवणे टाळा. पॉवर लाईन्स किंवा विजेच्या तारांपासून दूर राहा. शॉवर खाली आंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. तसेच कुठल्याही विद्युत उपकरणाचा वापरही करू नका. उंच झाडाच्या खाली आसरा घेऊ नका. जर आपण घरात असाल तर उघड्या दारातून अथवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबण्याइतकेच धोकादायक आहे. जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क आणि सुरक्षित राहण्याचे व मुसळधार पावसामुळे नदी, नाले किंवा पुलावरून पाणी ओसंडून जात असेल तर ओलांडू नये, उचित काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्यामार्फत करण्यात आले आहे.